वापरायच्या आधी काय होतं अं, की एक साधारणतः पस्तीस दिवसानंतर आपण चालू केलं हे वापरायला. त्याच्या आधी काय होतं की झाडाची साईज होत नव्हती, फुटवे कमी होते, ते ब्रँचेस कमी होते, त्या पानाची रुंद जी झालेली होती तर ते रुंद झालेली नव्हती त्यावेळेस.
हं. हां
अं, असे प्रॉब्लेम त्याच्या आधी होते.
हां
आणि वापरल्यानंतर पानं रुंद झाली, फुटवा झाला आणि कळीची संख्या भरमसाठ निघाली.
बरं सर, वापर वापर केल्यानंतर आ, क- कितव्या दिवशी तुम्हाला बदल दिसला? तोड्यात किती बदल दिसला बा फुलं?
म्हणजे वापर आपण काय केलं, बायोसृष्टी, बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक हे तीन प्रोडक्ट एकत्र ड्रीप नुसार दिले होते. तर त्याच्यात काय झालं की त्याच्यात पहिला तोडा आमचा जवळपास पंचेचाळीस ते पन्नास जाळ्यांचा निघाला, म्हणजे पाचशे किलोच्या आसपास माल गेला.
पंचेचाळीस पाचशे किलोच्या आसपास माल निघायचा.
हा, आणि त्याच्यावरती सहाव्या दिवसांनी परत माल तोडला आम्ही, तर तो जवळपास एक हजार किलोचा गेला, म्हणजे एक हजार एक, हा, एकशे एक जाळी निघाली.
एक हजार म्हणजे शंभर जाळे, एकशे एकशे एक जाळे गेली.
हो,
म्हणजे उत्पन्न डायरेक्ट हे वापरल्यामुळे डबल झालं तुमचं.
डबल डबल झालं. आणि व फुलाची साईज पण वाढलेली आणि प- विशेष म्हणजे फुलाचं वजन सुद्धा वाढलेलं आहे त्याच्यामध्ये.
हां, फुलाचं वजन पण वाढलं आणि क्वालिटी पण वाढलेली.
हो, क्वालिटी वाढली, कडक फुल झालेली एकदम. रामा ॲग्रोटेकचेच प्रोडक्ट वापरून आपली शेती सुजलाम सुफलाम करावी.